Nagpur ग्रामीण पोलिसांनी देवलापार पोलीस स्टेशन हद्दीतील मुकनापूर येथे पोल्ट्री फार्मवर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर मोठी कारवाई करत सत्तावीस आरोपींना अटक केली आहे. या छाप्यात दोन लाख नव्याण्णव हजार एकशे नव्वद रुपये रोख, बावन्न ताशपत्त्यांचे संच तसेच अकरा चारचाकी आणि एक दुचाकी वाहनांसह एकूण एकोणसाठ पूर्णांक सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सावनेर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांना गुप्त माहिती मिळाली की गणेश शरणागते यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये जुगार सुरू आहे. ही माहिती नागपूर ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना कळवण्यात आली. त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. अनिल म्हस्के यांनी सावनेर, खापा आणि केळवद पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचे विशेष पथक तयार करून घटनास्थळी धडक मारली. जेव्हा पोलीस पोल्ट्री फार्ममध्ये पोहोचले, तेव्हा लाईटच्या उजेडात बरेच इसम जुगार खेळताना आढळले. काही जण बाहेर टेहळणीसाठी उभे होते. पोलिसांची चाहूल लागताच काही जण पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पोलिसांनी शिताफीने सत्तावीस आरोपींना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी बावन्न ताशपत्त्यांचे संच, दोन लाख नव्याण्णव हजार एकशे नव्वद रुपये रोख तसेच विविध कंपन्यांचे मोबाईल जप्त केले. याशिवाय अकरा चारचाकी आणि एक दुचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. यामध्ये मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील सत्तावीस आरोपी असून त्यात बालाघाट, छिंदवाडा, सिवनी, नागपूर ग्रामीण आणि भंडारा जिल्ह्यातील इसमांचा समावेश आहे. पोलीस स्टेशन खापाचे पोलीस निरीक्षक विशाल गिरी यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन देवलापार येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे बारा तसेच महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम चार व पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास देवलापार पोलीस करीत आहेत.